पाऊस सुरू झाला किती दिवस झाले तरी पाऊस काय जायचं नाव नाही घेत आहे. म्हणजे काल पण एवढा पाऊस पडला ना, माझ्या आईशीन केलेली भाजीची पण वाट लावून टाकली नाही. म्हणजे पाऊस आणि वारा भरपूरच रात्री पडत होता. म्हणजे एवढा पडत होता ना की आईशीची भाजी उलटी सुलटी करून टाकलं नाही. ही अशी पेरलं नाही भाजी, पण ह्या भाजीची वाटच लागला नाही, सगळी उलटी सुलटीच करून टाकलं नाही. आणि आता पण पावसाचंच वातावरण झालं, म्हणजे रात्रीची तयारी करतोच आहे. आणि माणसांचे जे आडव्या झाल्या ना त्या पण सगळ्या भिजून टाकल्या.
हे काल रात्रीच्या पावसाचे पराक्रम आहे. म्हणजे एवढा पडला ना, म्हणजे नदीला पण पाणी भरपूरच आलं आहे आणि पूर्ण देवबागुल भरलं म्हणते पाण्याने, एवढा पाऊस पडला. आत्ता परत जमीन एवढी म्हणजे पाण्याने एवढी गार झाली आहे ना ओली की माणूस परत शेती करू शकतो, एवढी गार करून टाकला नाही पावसाने. म्हणजे पाऊस काय जायचं नाव घेत नाही अजिबात आणि माणसांना काय झोडू देत नाही. आणि जेवढं आणलं होतं ना खाल्यावरती तेवढं सगळं परत भिजवलं नाही, मग माणसं झोडणार तरी कशी?
एवढा पाऊस पडला ना म्हणजे मल्यात पण पाणी साचलं आणि घाटावर बघा किती पाणी
पूर्ण मलेच्या मले परत पाण्यानं भरलं नाही. हे आमची खली, म्हणजे आम्ही जिथून जेवढे जेवढे भात कापून आणतो ना ते अशा आडव्या घालून ठेवतो, म्हणजे एकत्र नंतर झोडायला बरं. पण ते पाऊस झोडायला देईल तेव्हा ना, पाऊस काय कमी होत नाही आणि माणसाला काय झोडू देत नाही. <laughs> ह्या वर्षी वाटतं त्यांना ठरवलंच आहे, तुळशीचे लग्न, दिवाळी, देवदिवाळी, फराळ तर काय खातोच आहे. आता शिमगानी पालखी आटपूनच जाणार आहे. पावसाने यावर्षी तर धुमाकूलच घातला नाही, शाप.